राजकारणावर नितांत प्रेम करणाऱ्या माझ्या सर्वच बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी Mahesh Gore, राजकीय सल्लागार आणि भाषण कला प्रशिक्षक. तुमच्याशी संवाद साधण्याचं माध्यम मला असं वाटतं सोशल मीडिया हे प्रभावी आहे आणि म्हणूनच या दोन हजार चोवीस ला अनेक माझे राजकीय मित्र असतील, अनेक माझे राजकीय बंधू असतील, भगिनी असतील, त्या ठिकाणी एक संकल्प मनात करत असतील की राजकारणामध्ये आता आम्हाला मोठं व्हायचंय आणि त्यासाठी एकतरी संकल्प यावर्षी आम्ही नवीन सुरू केला पाहिजे, असं प्रत्येकाच्या मनात येत असेल. मला असं वाटतं या सगळ्यांसाठी हा आजचा त्या ठिकाणी व्हिडिओ आहे. सगळ्यात पहिल्यांदा जर राजकारणात तुम्हाला यश मिळवायचं असेल तर स्वतःवरची एक गुंतवणूक त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा केली पाहिजे. आता स्वतःवरची गुंतवणूक नेमकं काय? आयुष्यामध्ये लोक इन्व्हेस्टमेंट म्हणून गाडी घेतात, प्रॉपर्टी डेव्हलपमेंट करतात किंवा इतर गोष्टींमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, पण राजकारणात जर यश मिळवायचं असेल तुम्हाला तर स्वतःमध्ये ती डेव्हलपमेंट किंवा स्वतःमध्ये ती इन्व्हेस्टमेंट आपल्याला करता आली पाहिजे. त्याच्यात सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला चांगलं भाषण करता आलं पाहिजे. ही सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात पहिली ही स्वतःबद्दल असणारी इन्व्हेस्टमेंट आहे. तुमचं नॉलेज त्या ठिकाणी वाढलं पाहिजे. तुम्हाला त्या ठिकाणी चार चौघात गेल्यानंतर काय बोलायचं, कसं बोलायचं, किती बोलायचं हे सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला समजलं पाहिजे. नेतृत्वाचे कौशल्य तुम्हाला आत्मसात करता आले पाहिजे. नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व या तिन्हींचा मेळ तुम्हाला स्वतःमध्ये इन्व्हेस्ट करावा लागेल. जर तुम्ही आज काहीतरी इन्व्हेस्ट करू शकला तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे तुम्हाला यश हे शंभर टक्के मिळू शकतं. सगळ्यात महत्वाचा दुसरा मुद्दा असतो आणि हा दुसरा मुद्दा म्हणजे काय, तर तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांमध्ये जाऊन त्यांच्यासाठी तुम्हाला काम करता आलं पाहिजे. राजकारणात बऱ्याचदा ओरड एकाच गोष्टीची असते की आम्ही राजकारणात काम करतो पण आम्हाला कार्यकर्ता मिळत नाही, आमच्यासोबत कार्यकर्ता त्या ठिकाणी टिकत नाही. त्याचं एकमेव महत्वाचं कारण म्हणजे जर तुम्हाला स्वतःचा कार्यकर्ता निर्माण जर करायचा असेल तर सगळ्यात पहिल्यांदा काय करा, तुमच्या आजूबाजूची जी लोक असतील, तुमचे सहकारी असतील, तुमचे मित्र असतील, तुमच्या घरातले कुटुंबातले काही व्यक्ती असतील, ह्यांच्या अडीअडचणी त्या ठिकाणी समजून घ्या आणि कळत न कळत त्यांच्या अडीअडचणींवर त्या ठिकाणी काम करा. आणि केलेल्या उपकाराची कधीच त्या ठिकाणी वाच्यता करू नका किंवा केलेले उपकार कधी सोशल मीडियावर टाकू नका. बरेचदा मला असे काही लोक दिसतात की एखाद्या गरीबाला त्या ठिकाणी एक डझन केळी जरी दिली तरी त्याचं लगेच सोशल मीडियावर येऊन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळी तुम्हाला कधीच स्वतःचा हक्काचा कार्यकर्ता मिळत नाही. ज्यावेळेस तुम्ही जवळच्या लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता त्यावेळेस त्यांच्याही मनामध्ये येतं की दादा किंवा भाऊ माझ्यासाठी एवढं काम करतात पण कधीच कुठं ते म्हणून दाखवत नाहीत. हळूहळू ही लोक म्हणायला लागतात की भाऊ तुम्ही आमच्यासाठी एवढं काही केलं तर येणाऱ्या काळामध्ये आम्हालाही तुमच्यासाठी काहीतरी करण्याची संधी भेटली पाहिजे. असा एक एक कार्यकर्ता आपल्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं असतं हा कार्यकर्ता एकदा तुमच्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस येतो, आल्यानंतर त्या कार्यकर्त्यांना सुद्धा तुम्ही चांगल्या गोष्टी काहीतरी शिकवल्या पाहिजे. तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव हा व्यवस्थित त्या ठिकाणी पडला पाहिजे. कारण की मी नेहमीच सांगत असतो, राजकारणामध्ये तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, चर्चा, परचा आणि खर्चा. चर्चा चांगल्या कामांनी होऊ द्यात किंवा वाईट कामांनी होऊ द्यात, पण माणूस सतत हा चर्चेत असला पाहिजे.
चर्चा झाल्यानंतर असतो तो म्हणजे पर्चा आणि खर्चा. खर्चा तुम्हाला करावाच लागतो. जर कार्यकर्ता सांभाळायचा असेल तर कार्यकर्ता सांभाळण्यासाठी थोडा तरी तुम्हाला त्या ठिकाणी खर्च करावाच लागतो. जवळच्या लोकांना त्या ठिकाणी तुम्हाला मोठं करावं लागतं. आणि कुठल्याही व्यासपीठाचा एक नियम असतो, एखाद्या कार्यक्रमाला तुम्हाला महत्वाचा नेता म्हणून ज्यावेळेस तुम्हाला बोलवतात, ती कुठल्या गाडीतून तुम्ही उतरता हे बघत नाही, तर त्या ठिकाणी तुमच्याकडे कोणती कौशल्य आहेत, तुमच्या पाठीमागं किती लोक आहेत, तुमच्या पाठीमागं तुमचा समाज उभा आहे का, ह्या सगळ्या गोष्टींवर तुमचं राजकीय करिअर अवलंबून असतं. त्यामुळे मला असं वाटतं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो की स्वतःमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला शिका, स्वतःचा कार्यकर्ता निर्माण करा, स्वतःची कौशल्य विकसित करा. भाषण असो, संभाषण असो, कार्यकर्ता असो, ह्या गोष्टी जर तुम्ही मिळवू शकलात तर येणाऱ्या काळामध्ये राजकीय यश तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा या दोन हजार चोवीसच्या म्हणजे नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. तुमचं राजकीय सामाजिक क्षेत्र हे येणाऱ्या काळामध्ये वाढत राहो अशा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.